नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, मेन्स सर्कलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. sociology चं हे आपलं पुढचं लेक्चर आहे आणि मी डायरेक्टली थिंकर्सकडे जातोय. आता थिंकर्स काय आहेत, समाजशास्त्रामध्ये थिंकरचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला मार्क्स डिस्ट्रीब्युशनमधून पण कळेल की जवळपास 70 to 75% marks indirectly या सगळ्या थिंकर्सकडे जातात, जे 6 थिंकर्स आहेत समाजशास्त्रामध्ये. आता त्याच्यामध्ये पण जो आपण पहिला थिंकर घेतोय तो कार्ल मार्क्स आहे. आता थोडक्यामध्ये जर बघायचं झालं तर तुम्ही एक असं कधी विचार केलाय का लहानपणी की का एखादा व्यक्ती गरीब आहे, का एखादा व्यक्ती श्रीमंत आहे, का एखाद्या व्यक्तीकडे खूप सारी संपत्ती केंद्रित झालेली आहे? आणि असा पण विचार आला असेल की माझ्या हातात जर सरकार आलं ना, मी काय करेल, सगळ्यांना एक रक्कम वाटून टाकेल किंवा सगळ्यांना मी आहे ना जमीन सेम देईल, सगळ्यांना मी उत्पादनाची साधनं सेम देईल, सगळ्यांना मी प्रत्येकाकडं गाडी असेल, प्रत्येकाकडं घर असेल, प्रत्येकाला संघर्षच करावा लागणार नाही. आता अंबानीकडे इतकी संपत्ती साठलेली आहे, त्यातली तर बरीचशी संपत्ती घरं तर वापरतही नसेल. मग तुम्हाला असं कधीतरी वाटलं असेल की अरे यातली अर्धी घरं जर झोपडपट्टीतल्या लोकांना वाटून दिली तर त्यांच्या जगण्याची समस्या पूर्णपणे कमी होऊन जाईल. मग हा विचार तुमच्या आधी पण एका व्यक्तीने केलेला आहे आणि तो आहे कार्ल मार्क्स. आणि कार्ल मार्क्सने हा विचार का केला होता तर त्याला कारण होतं युरोपचं राजकारण, युरोपचं समाजरचना आणि युरोपच्या लोकशाहीनं निर्माण केलेल्या समस्या. जो आपण मगाशी कारण सांगितलं होतं की समाजशास्त्राच्या उगमामध्ये युरोपच्या लोकशाहीचा प्रभाव आहे, तर मग तो जो प्रभाव आहे तो पहिला झाला तो मार्क्सवर. आणि तो मार्क्सवर कसा झाला ते आपण जाणून घेऊया त्याच्या पहिल्या थेरीतून, ऐतिहासिक भौतिकवाद म्हणजे काय. तर मार्क्स ज्या ठिकाणी राहत होता युरोपमधल्या, ती एक झोपडपट्टी होती आणि झोपडपट्टीमध्ये अनेक मजूर जे शहरात स्थलांतरित झाले होते ते कारखानदारी व्यवस्थेमध्ये काम करत होते. त्याला त्यावेळेची भांडवलशाही व्यवस्था म्हणतात की ज्याच्याकडे भांडवल आहे तो भांडवल टाकतोय, त्याच्या जीवावर एखादी इंडस्ट्री उभी राहते आणि बाकीचे लोक त्याच्याकडे काम करतायत. या सरळ साध्या व्यवस्थेचा मार्क्स एक भाग होता आणि त्याने ते जवळून पाहिलं की कसे कामगारांचे हाल होत आहेत, कसं त्यांना त्यांची दैनंदिन अवस्था कशी खराब आहे. ह्या सगळ्यातून त्याला विचार आला, जर मानवी समाज इथपर्यंत असा आलाय तर तो कसा आलाय, म्हणजे आत्ताच्या ज्या दयनीय अवस्थेला आहे तर याच्या आधी कोणती अवस्था होती किंवा त्याच्या आधी कोणती अवस्था होती, असं मार्क्सने जोपर्यंत इतिहास खांदता येईल तोपर्यंत तो खांदला आणि त्याने इतिहासाचे वेगवेगळे टप्पे मांडले आणि ते जे टप्पे मांडले त्यालाच इनडायरेक्टली आपण हिस्टॉरिकल मटेरियलिझम म्हणजे ऐतिहासिक भौतिकवाद म्हणतो. आणि ते म्हणण्यामागचं कारण आहे त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे प्लस त्याची विचारसरणी ही भौतिक स्वरूपाची आहे, म्हणून तो ऐतिहासिक भौतिकवाद आहे. आता त्याची थोडक्यात जर डेफिनेशन त्याच्या स्वरूपात पाहिली तर मानवी समाजाची उत्क्रांती समाज परिवर्तन आहे एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यामध्ये जाणार आणि त्याला कारक असणारे भौतिक घटक आणि आर्थिक घटक म्हणजे ऐतिहासिक भौतिकवाद थोडक्यामध्ये. सेम इंग्लिशमध्ये पण हेच आहे की history of society in terms of evaluation आणि कुठल्या बेसिसवर? इकॉनॉमिकल आणि मटेरियलिस्टिक या बेसिसवर. मग त्यांनी जे त्याचे विचार मांडले सुरुवातीचे, ते त्याचं बुक होतं A Contribution to the Critics of Political Economics. आता त्याच्यावर ज्या दोन मोठ्या विचारांचा प्रभाव झाला होता ते सुद्धा युरोपमधल्याच एका वैचारिक क्रांतीचे जनक मानले जातात, जसं की हेगल. हेगलने काय सांगितलं की एक विचार असतो आणि त्याला दुसरा विचार हा प्रतिवाद असतो आणि मग त्या दोघांमधले जे चांगले घटक आहेत त्याच्यातून संवाद होतो. म्हणजे थोडक्यात काय होतं, दोन घटकांमधला कन्फ्लिक्ट होता, दोन घटकांमधला संघर्ष होता थोडक्यात. तर हाच संघर्ष कुठल्या पातळीवर होता? वैचारिक पातळीवर. म्हणजे आपण अलीकडे कसं म्हणतो, एक डावी विचारसरणी असते, एक उजवी विचारसरणी असते आणि एक मध्यम मार्ग असतो. तर मध्यम मार्ग काय? संवाद आहे या दोन्ही विचारांचा. सेम मार्क्सने हेच कन्फ्लिक्ट घेतलं, हेच डायलेक्टिक घेतलं, ज्याला द्वंद्वात्मक म्हणतात. पण जो हेगलचा द्वंद्व आहे तो आदर्शात्मक आहे, आयडियलिझमकडे जातो. मार्क्सचा आहे तो फ्युअरबक यांच्या विचारधारेवर म्हणजेच मटेरियलिझम, भौतिक आधारावर आहे. म्हणून मार्क्सच्या विचारसरणीला डायलॅक्टिक मटेरियलिझम म्हणतात, द्वंद्वात्मक भौतिकवाद. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कुठलंही आन्सर लिहाल मार्क्सचं, त्याच्यामध्ये हे शब्द असणं खूप गरजेचं आहे, ज्याला द्वंद्वात्मक भौतिकवाद म्हटलंय. तर द्वंद्वात्मक भौतिकवादच मानवी समाजाचं एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात स्थित्यंतर करण्यास कारणीभूत आहेत, असं त्याचं एक थोडक्यात म्हणणं होतं. आणि तीच हिस्टॉरिकल मटेरियलिझमची एक परिभाषा आहे. मुळात सामाजिक बदलांचं कारण आपण भौतिक घटक भौतिक घटक म्हणतोय, पण ते कसं हे थोडक्यात समजून घेऊया. प्रत्येक वेळेस एक उत्पादन शक्ती अस्तित्वात असते आणि त्या उत्पादन शक्तीसोबत काही उत्पादन संबंध निर्माण होतात, ज्याच्यातून एक उत्पादन प्रणाली तयार होते. आता थोडक्यात जर समजून घ्यायचं झालं तर फॉर एक्झाम्पल आपल्याकडे उत्पादन शक्ती काय आहे? समजा शेती आहे. शेती ही उत्पादनाची तुमची शक्ती आहे. तर उत्पादनाचे संबंध काय आहेत आपले? काही शेतमजूर आहेत आपल्याकडे, काही शेतमालक आहेत, त्यानंतर मग काही जे सर्व्हिस देणारे असतात जसं की बैलगाडा किंवा काही जण इतर जे बारा बलुत्यांपैकी काही असतील, काही जण शेती अवजारे बनवणारे आहेत वगैरे वगैरे वगैरे. हे सर्वांचे एकमेकांशी संबंध एस्टॅब्लिश झाले, उत्पादनाचे संबंध कशाभोवती? उत्पादनाच्या शक्तीभोवती. यातून जी व्यवस्था निर्माण झाली त्याला उत्पादन प्रणाली म्हणतात. मग अशा वेगवेगळ्या उत्पादन प्रणालीमध्ये आता ही जी मी तुम्हाला सांगितली शेती आधारित उत्पादन प्रणाली आहे, अशी उद्योगधंदा आधारित असते म्हणजे जिला आपण भांडवलशाही म्हणतो, शेती आधारितला आपण सरंजामशाही म्हणतो किंवा सामंतशाही म्हणतो. अशी वेगवेगळी उत्पादन प्रणाली होती जे मार्क्सनुसार वेगवेगळे इतिहासाचे टप्पे होते आणि या टप्प्यांमध्ये स्थित्यंतर होण्यासाठी दोन घटक कारणीभूत होते. म्हणजे प्रत्येक उत्पादन प्रणाली अंतर्गत दोन घटक येतात, एक असते अधोसंरचना, एक असते अधिसंरचना. आता अधोसंरचना म्हणजे काय? इन्फ्रास्ट्रक्चर, ज्याला मार्क्स भौतिक घटक म्हणतो. जसं की मी आता तुम्हाला सांगितलं यंत्रसामग्री, आर्थिक भांडवल, ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे ना. ज्याच्यातून उत्पादन घडतं, जे उत्पादन घडतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग येतो तुमच्या अधोसंरचनेचा, कारण ते आर्थिक अधिसत्तेला स्ट्रॉंग करतं. आता त्याच्या भोवती जे संबंध निर्माण होतात ती आहे अधिसंरचना. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल शिक्षण. शिक्षण उत्पादनाचे काम करतंय काय? सरळ सरळ नाही, पण ते कुणामुळे निर्माण झालंय? अधोसंरचनेमुळे. कुटुंब व्यवस्था, थोडक्यात लक्ष द्या. कुटुंब निर्माण का झालं तुम्हाला कधी प्रश्न पडला का? एक शेती आहे, ती शेती मॅनेज एकटा व्यक्ती करू शकतो का? नाही करू शकत. त्याला मजूर पाहिजेत, त्याला ते पेरणीपासून काढणीपर्यंत काम करणारे लोक पाहिजेत. मग ही लोक तो स्वतः आणू शकत नाही. मग त्याने काय केलं? कुटुंब बसवायला सुरुवात केली. कुटुंबाने काय केलं? डिव्हिजन ऑफ लेबर केलं. काही कामं वाटून घेतली. घरातली कामं कोण करणार, बाहेरची कामं कोण करणार, शेतीची कामं कोण करणार, याच्यामुळे त्याचं जीवन सुसह्य झालं. म्हणजे अधोसंरचना इनडायरेक्टली अधिसंरचनेला कारणीभूत होते असं मार्क्स म्हणतो. थोडक्यात ते बरोबर पण आहे एका अर्थी. पण या दोन संरचनेमध्ये एक विरोधाभास सुद्धा अस्तित्वात असतो. म्हणजे अधोसंरचनेमुळे काही जणांकडं उत्पादनाचे साधने, जसं की मी मगाशी म्हटलं शेती किंवा उद्योगधंदे हे असतात अधोसंरचनेत, ज्याला आपण मालक वर्ग म्हणतो. आता मार्क्सच्या भाषेत बोलायचं झालं तर मार्क्स यांना प्रत्येक स्टेजेसमध्ये वेगवेगळी नावं देतो, आपण ती पण पुढे डिस्कस करूया. आणि अधिसंरचना जी आहे ती अधिसंरचनेमध्ये जे उत्पादनाचे संबंध असतात त्यांना असं लक्षात येतं की आपल्याकडे साधनं नसल्यामुळे आपण उत्पादन करू शकत नाही, आणि उत्पादनाच्या साधने नसल्यामुळं आणि उत्पादनाच्या बदलांमध्ये, आता याच्यामध्ये पण एक कारण आहे, काही गुणात्मक आणि काही गणनात्मक बदल होत असतात समाजानुसार. म्हणजे कुठलीच यंत्रसामग्री ही स्थिर नसते, ती बदल दर्शवत असते. म्हणजे आपल्याकडे कम्प्युटर आला तर आता AI आहे सध्या. म्हणजे हा जो स्थित्यंतराचा काळ आहे, काही जणांचे रोजगार जातात, काही जणांना रोजगाराच्या नवीन संधी मिळतात. पण याच्यामध्ये ज्याच्याकडे पैसा असतो, ज्याच्याकडे अधिसत्ता असते, ज्याच्याकडे अधोसंरचनेचा आर्थिक भाग साठलेला असतो, त्यालाच नवीन व्यवस्थेमध्ये गुंतवणूक करता येते. अंबानी ऑइल पासून ते data as a new oil पर्यंत आहे. का आहे तो? कारण त्याच्याकडे एक सर्वात महत्त्वाचा घटक होता अधोसंरचना, अधोसंरचनेचे हक्क, मालकी हक्क. व हा जो विरोधाभास आहे याने वेगवेगळ्या समाजात मानवी समाजाचं स्थित्यंतर केलं. आणि त्यातला पहिला टप्पा आहे तो आदिम साम्यवादी समाज. जो आदिम होता, ज्याला प्रिमिटिव्ह सोसायटी म्हणतो आपण, त्याच्यामध्ये काय होतं, कुठलीच व्यवस्था ही म्हणजे अशी वर्ग आधारित नव्हते. सगळा समाज हा एकसारखाच होता, सामुदायिक मालकी होती सगळ्या गोष्टींवर. कारण काय उत्पादनाची साधनेच नव्हती, लोक कंदमुळे गोळा करत होते, कोणाकडे कुठली साधनं नसल्यामुळे आणि शिकार करायला एकत्र लागत असल्यामुळे सर्व गोष्टींवर सामुदायिक मालकी अस्तित्वात होती. वर्गविरहित समाज होता, आदर्श समाज होता सामुदायिक मालकीमुळे.
पण या समाजाच्या अंतिम टप्प्यामध्ये, जो अंतिम टप्पा आहे, खूप अगदी जो गुलामगिरी समाजाची सुरुवात म्हणूया आणि याचा अंतिम टप्पा आहे, याच्यामध्ये काय झालं, लोकसंख्या वाढत गेली, संसाधने तुलनेने आधी जेवढी होती तेवढी मग कमी वाटू लागली. आणि त्या दरम्यानच लोकांनी काय केलं, एक टोळी आहे, दुसरी टोळी आहे, दोन्ही टोळीमध्ये युद्ध झालं आहे. या टोळीला जे पराभूत झालेली टोळी आहे त्यातले काही सैनिक मिळाले, तर ते सैनिक काय केले त्यांनी, ॲज अ गुलाम म्हणून वापरायला सुरुवात केली त्यांची कामं करून घेण्यासाठी. मग थोड्या वेळानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला शिकारी करत गावोगावी भटकण्याची गरज नाही, आपण एका ठिकाणी स्थिरपणे राहू शकतो आणि या गुलामांच्या मार्फत आपण शेती करू शकतो. तर हा पहिला समाजव्यवस्थेचा भाग चालू झाला, जिथं दोन वर्ग एस्टॅब्लिश झाले, एक होता मालक, दुसरा होता गुलाम. आणि या गुलामांचं शोषण होऊ लागलं मालकांच्या गरजांच्या पूर्ततेसाठी आणि इथंच वर्ग संघर्षाची सुरुवात झाली मार्क्सच्या नुसार. इथला संघर्ष कसा होता, सुरुवातीला असा निश्चित संघर्ष नव्हता, म्हणजे याच्यात स्पष्टता नव्हती, वर्गीय एकात्मता नव्हती, वर्गाला स्वतःबद्दल माहितीच नव्हतं काय आहे. त्यामुळे याच्यामध्ये जो मालक गुलाम संघर्ष आहे तो पहिल्या एका गोष्टीमुळे झाला, तो म्हणजे अतिरिक्त उत्पादन. याच्या आधी एकाही स्टेजमध्ये अतिरिक्त उत्पादन होत नव्हतं, सरप्लस प्रोडक्शन आपण ज्याला म्हणतो ते गुलामगिरीच्या समाजात व्हायला लागलं. माणसाला जितकी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याच्याकडे यायला लागलं. मग त्यानंतर काही शेतीची अवजारे खूप प्रगत झाली, म्हणजे गुणात्मक बदल झाले आणि सोबत गणनात्मक पण झाले. शेतीची जमिनीची व्यवस्था वाढली, जमिनीची साईज वाढली आणि माणसाचा लोभही वाढला. माणूस हा स्वार्थी मनुष्य आहे हे मार्क्स धरूनच चालतो आणि माणसाच्या स्वार्थामुळेच या सगळ्या टप्प्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि त्याच्यामध्ये जो सामंतशाहीचा टप्पा आला, इथं दोन वर्ग अस्तित्वात होते, एक होते सरंजाम आणि दुसरे होते कुळ. हे जे गुलाम होते किंवा काही नवीन लोक होती जे जमीन कसण्याचं काम करत होते आणि ते कोणासाठी, सरंजामांसाठी. त्याचा एक ठराविक मोबदल्याचा पाठ ते सरंजामांना देत होते. त्यातून सामंतशाही व्यवस्था निर्माण झाली. म्हणजे जर आपण थोडक्यात बघितलं, इथं आदिम समाजात काय शिकारी करतायत, अन्न गोळा करतायत. गुलामगिरी समाजात काय पशुपालन आहे किंवा शेती आहे, पण अगदी प्रिमिटिव्ह स्वरूपाचे आहे, आदिम स्वरूपाचे आहे. आज सामंतशाहीमध्ये काय आहे, याच्यामध्ये पूर्ण शेती व्यवस्था अस्तित्वात आली, एक प्रगत. आता ह्याच्यामध्ये एक थोडंसं लक्षात घ्या, हे सगळं युरोपीय कॉन्टेक्समध्ये आहे. खूप सारं माहिती जी मार्क्सने लिहिली ती युरोपियन स्वरूपाची आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला इथं काही ठिकाणीमध्ये तुम्हाला मनात विचार येऊ शकतात, वेगळे थॉट्स येऊ शकतात, किंवा इंडियाला तुम्ही जर कम्पेअर करत असाल तर थोडंसं तुम्हाला वेगळेपणा पण जाणवू शकतो, पण हा तिथला भाग होता. तर सामंतशाहीकडून भांडवलशाहीकडे जाताना ना युरोपमधली परिस्थिती पण खूप कारणीभूत ठरली. मी जसं म्हटलं होतं आधी समाजशास्त्राचा उगम सांगताना की युरोपमध्ये वेगवेगळं संशोधन होत होतं.
नवीन व्यवसायांचा उदय होत होता, व्यापार क्रांती झाली होती, जगाचं युरोपीकरण व्हायला सुरुवात झाली होती आणि कोपर्निकनसारखी क्रांती होती, रेल्वे गाड्या किंवा यंत्रणा, यंत्रसामग्री यांचा थोडासा उदय व्हायला सुरू झाला. आणि मग सामंतांच्या असं लक्षात आलं की आता उत्पादनाची साधने बदलली पाहिजेत आणि उत्पादनाची साधने जमिनीकडून आपल्याला यंत्रसामग्रीकडे नेली पाहिजेत किंवा कारखानदारीकडे नेली पाहिजेत. नवीन कारखान्यांची निर्मिती झाली. नवीन कारखान्यांच्या निर्मितीमुळे जो पूर्वी कुळ समाज होता त्याचा रोजगार नष्ट झाला आणि सायमल्टेनियसली त्याला शहरामध्ये कामगार स्वरूपात रोजगार उपलब्ध पण होऊ लागला. मग अशा कारणांच्या परिणामी अनेक कुळं शहरामध्ये स्थलांतरित झाले, अनेक सामंतांनी भांडवलशाहीमध्ये गुंतवणूक केली. आता भांडवलशाही काय? यंत्रसामग्री आधारित उत्पादन आहे. याचा एकमेव उद्देश आहे तो म्हणजे नफा, जास्तीत जास्त नफा कमवणे भांडवलशाहीचा. नगदी वेतन आहे, आर्थिक संस्थांचा उदय आहे, विक्रीसाठी स्पर्धा केल्या जाते, इव्हन मॅनेजमेंट ग्रुप सुद्धा आहेत, म्हणजे व्यवस्थापक गट सुद्धा निर्माण झालेले आहेत या सगळ्यामध्ये. आणि मग ज्याच्या परिणामी जो नवीन वर्ग निर्माण झाला तो आपला होता जो मजूर आहे किंवा कामगार आहे तो, आणि भांडवलशाहीचा जो मालक आहे तो, यांच्यामधला संघर्ष आहे. त्यातही मार्क्स जे शब्द वापरतो या दोन वर्गांच्या संघर्षासाठी, ते जो मालक वर्ग आहे त्याला मार्क्स म्हणतो बुर्जवा, बुर्जवा वर्ग, आणि जो कामगार वर्ग आहे त्याला सर्वहारा. हे दोन शब्द मार्क्सने वापरले, बुर्जवा आणि सर्वहारा, आणि यांतला संघर्ष आहे तो आहे भांडवलशाही. आणि मार्क्स इथेच थांबत नाही. ही खरं बघितली तर ही करंट सिच्युएशन होती, पण मार्क्सने काय केलं, याच्या पुढेही समाज कसा जाऊ शकतो याची संभाव्यता दर्शवली. म्हणूनच मार्क्सचा हिस्टॉरिकल मटेरियलिझम हा वेगळा ठरतो की मार्क्स फक्त भूतकाळ नाही सांगत, मार्क्स भविष्यकाळ पण सांगतो. काय असू शकतो भविष्यकाळ? तर मार्क्सने सांगितलं एक समाजवादाची व्यवस्था निर्माण होईल जिथे कामगार ह्या भांडवलदारांबरोबर संघर्ष करतील आणि सर्व सत्ता आपल्या हाती घेतील, जसं की आता रशियामध्ये आहे फॉर एक्झाम्पल. फक्त याच्यावर थोडे प्रश्नचिन्ह आहेत की रशियात खरंच समाजवाद आहे का किंवा चायनामध्ये खरंच समाजवाद आहे का, हे थोडेसे डिबेटचे मुद्दे आहेत, आपण हे थोडं त्यासाठी बाजूला ठेवूया. पण या व्यवस्था सगळ्या समाजवादामध्ये आहेत की आपण सगळ्या ज्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा किंवा उत्पादनाच्या पद्धतींचा किंवा उत्पादनाच्या साधनांचं वितरण देशाच्या नागरिकांमध्ये इक्वली करायचा प्रयत्न करतो. आणि हे समांतर वितरणामुळे, आणि समांतर वितरणाचं काम कोण करतं, तर हा कामगार वर्ग करतो, सर्वहारा वर्ग काही काळासाठी. त्यामुळे कामगारांची हुकुमशाही निर्माण होते.
पण ही तात्कालिक असते. त्याचं असं म्हणणं आहे की इथून आपण साम्यवादाकडे जाणार आहे, जिथं कुठलीही यंत्रणा किंवा कुठलीही व्यवस्था नसेल, कुठलाही वर्ग अस्तित्वात नसेल, सर्व समान असतील, कायदे व्यवस्थेची गरज नाही, अगदी कुठल्याही राजकीय व्यवस्थेची गरज नाही. जे ज्याला हवं, ज्याला जसं जगायचंय, ज्याला ज्या उत्पादनाच्या साधनांपासून उत्पादन करायचंय ते करू शकतो, ज्याला जे उत्पादन करायचंय ते करू शकतो. म्हणजे ही थोडी आयडियलिझमकडे जाते साम्यवादाची टप्पा. पण मार्क्सने मग हे 6 टप्पे जे सांगितले त्याला हिस्टॉरिकल मटेरियलिझम म्हणतात थोडक्यामध्ये. आणि मार्क्सचं काय वैशिष्ट्य होतं हे जे सगळं मी आतापर्यंत मांडलं ह्याच्यामध्ये मार्क्सने समाजशास्त्राला काय दिलं? समाजशास्त्राला दिली वस्तुनिष्ठता, की मी जे करतोय ते हिस्टॉरिकल प्रूफच्या आधारावर करतोय, मी जे करतोय ते वस्तुनिष्ठ पद्धतीने करतोय. समाजशास्त्र म्हणजे काल्पनिकता नाही, मी काहीतरी अभ्यास करून याच्यावर भाष्य करतोय, ही वस्तुनिष्ठता आली. त्यानंतर स्वयंदुरुस्ती. आता हे खूप जणांना नवीन वाटेल किंवा माहीत नसेल, स्वयंदुरुस्ती काय आहे? तर इतिहास हा सामान्य व्यक्तीच्या नजरेतून पाहायचा. तुम्ही जर बघा, आता मी तुम्हाला विचारलं भारताचा टिंबटिंब राज्याचा इतिहास सांगा, तुम्ही काय करणार? तुम्ही त्या राज्याच्या जे इतिहासातले मोठे राजे होते त्यांच्या स्वरूपात इतिहास सांगता. तुम्ही कधी सामान्य व्यक्तीच्या स्वरूपात विचार सांगता का, इतिहास सांगता का की तिथल्या कामगारांची अवस्था काय होती आणि कामगार राजाचे संबंध काय होते? मार्क्सने हे केलं, मार्क्सने स्वयंदुरुस्ती, कुठल्या राजाला महत्व नाही दिलं, त्यांनी इतिहास सामान्य नागरिकाच्या नजरेतून पाहिला, म्हणून म्हणतात त्याला स्वयंदुरुस्ती तंत्र. त्यानंतर मार्क्सने एक सगळ्यात चांगली गोष्ट काय केली, कॉजेस आणि कॉन्सिक्वेन्सेस. हे असं घडतंय तर का घडतंय, याला काहीतरी कारण आहेत, म्हणून ते कार्यकारण भावातून केलेलं अध्ययन आहे, जे पूर्णपणे समाजशास्त्राचा जो एक गट आहे, अभ्यास गट, प्रत्यक्ष अर्थवादी, म्हणजे जे असं म्हणतात की नैसर्गिक शास्त्र आहेत, जसं फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, त्याला जसे नियम आहेत, नियमांमध्ये अध्ययन केलं जातं, तसंच सेम अध्ययन आम्ही समाजशास्त्रात करू शकतो. आणि त्या अध्ययनाची जी पहिली पायरी आहे कॉजेस अँड कॉन्सिक्वेन्सेस, कार्यकारण भावातून अध्ययन करणं, त्याची सुरुवात कुठेतरी मार्क्सने केलेली दिसते. म्हणून मार्क्स हा समाजशास्त्रामध्ये महत्त्वाचा ठरतो. थोडं पुढे गेल्यानंतर मार्क्सवर अनेकांनी टीका केली आणि जो हा हिस्टॉरिकल मटेरियलिझम आहे खास करून याच्यावर खूप सारी टीका झाली. पहिली गोष्ट वेबर म्हणला की तुम्ही जे अधोसंरचना सांगितलं, त्याने अधिसंरचनेवर परिणाम केला, ठीक आहे, जसं मी मगाशी म्हटलं की आर्थिक घटकामुळे शिक्षण आलं, हे आलं, पण तुम्ही हा का विचार करत नाही की अधिसंरचनेमुळे पण अधोसंरचनेवर परिणाम झाला असेल? म्हणजे कुठेतरी शिक्षणाचा परिणाम सुद्धा उत्पादनाच्या साधनांवर, संकल्पनांवर झाला असेल. हा असा विचार का केला जात नाही आणि मार्क्स हा विचार करत नाही, ही टीका वेबर करतात. टेरन बॉल्स आहेत ते काय म्हणतात, मार्क्स आहेत ना मुळात इतिहास सांगत नाहीत किंवा इतिहास शोधत नाहीत किंवा शोधकाच्या स्वरूपात पाहत नाहीत. ते काय करतात, राजकीय संभाव्यवाद आहे, म्हणजे भविष्य काय असू शकतं ते सांगतात. कशासाठी? तुम्ही ऐतिहासिक पद्धतीचा अवलंब करा, ऐतिहासिक स्वरूपात सांगा, ना की तुम्ही भविष्य काय असेल याचा संभावना दर्शवा. त्यामुळे ते त्यांना राजकीय संभाव्यवाद म्हणून, वादी म्हणून टीका करतात थोडक्यात. कार्ल पॉपर काय म्हटले त्यांचे, सगळं अध्ययन एकाच घटकाभोवती आर्थिक.
किंवा भौतिक. हा जो संकुचित वाद आहे ना त्यांचा, संकुचित घटवाद, त्यांनी एक टर्म वापरले संकुचित घटवादी, की एक सबस्टिट्यूट करून ते एका ठिकाणी घेऊन जातात समाजशास्त्राला, फक्त एका केंद्रित स्थानी राहून बघतात. तर हा एक चुकीचा आस्पेक्ट त्यांनी मांडला होता. डॅरेनडॉर्फ काय म्हणतात की मुळात हे जे संघर्ष आहे, वर्ग संघर्ष आहे, तो दोन वर्गांचा संघर्षच नाहीये, तो ऑथॉरिटीमुळे झालेला संघर्ष आहे. जी ऑथॉरिटी आहे त्याची एक संरचना आहे आणि त्या संरचनेमध्ये विभेदित स्थिती आपल्याला दिली, म्हणजे एकाला एका ठिकाणी ठेवलं, एकाला दुसऱ्या ठिकाणी ठेवलं, या दोन वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना ठेवल्यामुळे संघर्ष झाला. फॉर एक्झाम्पल आपण एक शासकीय यंत्रणा पाहू ऑथॉरिटीची, एक मालक आहे, एक CEO आहे, एक हे आहे, काय म्हणू शकतो, क्लर्क आहे, एक शिपाई आहे, वगैरे वगैरे वगैरे. आता हा जो शिपाई याला निर्णय स्वातंत्र्य नाही, हा जो CEO आहे याला निर्णय स्वातंत्र्य आहे, आणि हे जे विभेदन आहे सत्तेचं वेगवेगळ्या प्रकारे झालेलं, त्याच्यामुळे संरचनात्मक अधिसत्तेतल्या विभेदित स्थितीमुळे डॅरेनडॉर्फ यांच्यानुसार वर्गसंघर्ष जातो. तर तुम्ही फ्रान्सिस फुकुयामा जे म्हणतात ते काय म्हणतात फुकुयामा, की मुळात हे जे संभाव्यवादी दोन विचार मांडले मार्क्सने की भविष्यात साम्यवादी येईल, समाजवादी येईल, हे कसं शक्य आहे? कारण त्यांचं असं म्हणणं आहे की डेमोक्रेसी जी आहे, लोकशाही आहे, तीच एंड ऑफ हिस्ट्री आहे, हाच मानवी इतिहासाचा शेवट आहे, याच्यापेक्षा वेगळी राजकीय व्यवस्था अस्तित्वात येऊ शकत नाही. रोज म्हणजे याच्यावरही टीका केल्या गेलेल्या आहेत फ्रान्सिस फुकुयामाबद्दल, पण ते भविष्य वर्तवतात त्यात मानवी इतिहासाचा सर्वोत्तम काळ म्हणजे लोकशाही, दुसरा तर आपण सगळं अनुभव करून बसलेलो आहे. त्यामुळे मग या टीका मार्क्सवर झाल्या. पण मार्क्सची काही समकालिकता आहे. तुम्ही जर फॉर एक्झाम्पल आता आर्थिक घटकांमुळे जो संघर्ष उद्भवतो त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. जे खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण झाले, LPG धोरण आपल्याला माहिती आहे, त्यानंतर अनेक आदिवासी लोकांना नवीन जे कारखानदारी आली, नवीन व्यवस्था आल्या, त्याच्यामुळे विस्थापन करावं लागलं. इव्हन इथं मुळशीमध्ये जर तुम्ही पुण्यातल्या मुळशी पॅटर्न चित्रपट आला होता, ते काय शेतकऱ्यांचं IT कंपन्यांमुळे झालेलं विस्थापन आहे. तर हे सगळे विस्थापन काय दाखवतं, कोणाला तरी उत्पादनाच्या साधनांपासून वंचित व्हावं लागतं आणि कोणाकडे तरी उत्पादनाच्या साधनांचं एकत्रीकरण होतं. तर ही समकालिकता आहे मार्क्सची. किंवा इराणमध्ये जी क्रांती झाली ती काय सांगते की म्हणजे आता हे क्रिटिक्स आहे थोडक्यात, जर मार्क्सच्या विरोधात म्हटलं तर हे क्रिटिक्स आहे, कारण इराणमध्ये जी क्रांती झाली ती युरोपियन वादाच्या विरोधात झाली, जो भांडवलशाही होती युरोपची त्याच्या विरोधात झाली. त्यांनी धार्मिक घटकाच्या आधारावर इराणची क्रांती घडवून आणली. त्यामुळे इतिहासाच्या टप्प्यांमध्ये किंवा इतिहासाच्या स्थित्यंतरामध्ये धार्मिक घटकाचं महत्त्व देखील अनेक जण अधोरेखित करतात. त्यामुळे हे मार्क्सच्या विरोधात जाताना दिसतं. आता जी गोष्ट तुम्हाला कोणतीही कोचिंग इन्स्टिट्यूट अवेलेबल करून देणार नाही ती मी तुम्हाला आणली माझे काही आन्सर्स समाजशास्त्रातले. तर याच्यामधलं जे आन्सर आहे, खरं तर हा टॉपिक पण आहे म्हणून मी हा मुद्दाम याच्यातच कन्क्लूड केला. कम्युनलिझम म्हणजे जो आपण आता साम्यवादी विचार किंवा साम्यवादी व्यवस्था याच्याबद्दल बोललो, तर मार्क्स कसा बघतो आणि याला एंड ऑफ हिस्ट्री कसं म्हटलेलं आहे हे थोडक्यात आपण पाहूया. मुळात <coughs> एक्सक्यूज मी, तुमचा मार्क्सचं बुक कुठलं आहे ते सांगा, कशातून आलंय, त्याने काय मांडलं, साम्यवादी समाजाची संकल्पना मांडली. साम्यवादी समाज म्हणजे काय, संपत्तीचं खाजगी संपत्तीच नसणे, नष्ट करून टाकायची खाजगी संपत्ती, साधनांचं समान वितरण करून टाकायचं. वर्ग संघर्षाचा इतिहास आत्तापर्यंतचा का, कारण मानवाने निसर्गावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला होता. एका टप्प्यावरून दुसऱ्या टप्प्याकडे जाताना एक आहेरे वर्ग आहे ज्यांच्याकडे सगळं आहे, हॅव्ज, आणि एक आहे नाहिरे वर्ग, have nots, म्हणजे मग असा जो कामगार वर्ग होता किंवा सर्वहारा वर्ग होता तो हॅव नॉट्समध्ये येतो. यांच्यामध्ये वर्ग वैमनस्याचे संबंध आतापर्यंत होते. हा झाला इतिहास. आता काय होणार आहे, तर हे वर्ग वैमनस्याचे संबंध वर्ग संघर्षाचे होणार आहेत, म्हणजे प्रत्यक्ष संघर्ष होणार आहे. काही कामगार या शोषणाविरुद्ध, बुर्ज्वा गटाविरुद्ध सशस्त्र लढा देतील आणि काही काळासाठी समाजवादी व्यवस्था अस्तित्वात येईल आणि अंतिमतः साम्यवादी समाज निर्माण होईल. जो साम्यवादी समाज मार्क्सच्या संकल्पनेत काय आहे, वर्गविरहित आहे, मानवी क्षमतांचं सर्वोच्च स्वरूप आहे त्याच्यामध्ये आणि शोषणाच्या इतिहासाचा शेवट आहे. आतापर्यंत जे झालं ते एक्सप्लॉयटेशन झालं लोकांचं, कामगारांचं किंवा सर्वहारा वर्गाचं, इथून पुढे होणार नाही, कारण कोण करणार आणि कोणाचं करणार हा मुद्दा असणार आहे. त्यानंतर परात्मीकरण हे आपण बघणार आहे पुढे, परात्मीकरण काय आहे याचा शेवट आहे. भ्रामक जाणीवेऐवजी सत्याची जाणीव होणार आहे. म्हणजे आपण जे फॉल्स कॉन्शियसनेसमध्ये आता जगतोय, म्हणजे आपण सगळं ऍक्सेप्ट करत चाललोय की आपल्या आपल्याला जो आहे जो संघर्ष आता करावा लागतोय ते आपलं फलित आहे, आपल्या कर्माचं फळ आहे वगैरे वगैरे वगैरे, हे जे आपलं बिंबवलं जात आहे ही सगळी भ्रामक जाणीव आहे. सत्य काय आहे? सत्य आहे मटेरियल. चार्वाक जे बोलला होता काही वर्षांपूर्वी तेच थोडक्यात <laughs> आता बोलायचं झालं तर ही सत्याची जाणीव तुम्हाला कधी होईल, त्यावेळेस तुम्ही ह्या जगामध्ये जगाल, ना की भूतकाळामध्ये, ना की भविष्य काळामध्ये. तर मग हे मार्क्सने सांगितलं होतं. त्यानंतर परस्पर सहकार्यातून वस्तूंचं उत्पादन होईल, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते सहकार्यातून, याने हे बनवलं त्याने ते बनवलं, म्हणजे आपली थोडक्यात जी बारा बलुतेदारी पद्धत आहे ना, थोडक्यात यालाच ते अनुसरून म्हटलं तरी चालू शकतं. तुम्हाला समजण्यासाठी तुम्ही मानू शकता, प्रत्यक्ष तशी लिहायची गरज नाही. पण याच्यावर पण आता जसं म्हटलं की हे सगळं तुम्ही मांडल्यानंतर तुम्ही काय करायचं असतं, काय टीका झाल्या, तर मी मगाशी पण म्हटलं फ्रान्सिस फुकुयामा काय म्हटले, आधुनिक लोकशाहीचा शेवट मानतात, एंड ऑफ हिस्ट्री. कशाला? लोकशाहीला, आधुनिक लोकशाहीला. हा एक काय म्हणतात की अर्थव्यवस्था जर कळतीये लोकांना तर ते समाजवादी कसे राहू शकतात? ज्याला कळतंय, फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर व्यवहार कळायला लागला तुम्ही पैसे मागायला लागता. लहान मुलाला सुद्धा आहे ना ज्यावेळेस व्यवहार कळतो त्याला काय पाहिजे विचारलं तो म्हणतो पैसे. सो मग ज्याला व्यवहार कळणार आहे, ज्याला अर्थव्यवस्था समजणार आहे, तो साम्यवादी कसा राहू शकतो? तो भांडवलवादाकडे जाणार, तो संचयन करणार, तो संपत्तीचं संचयन करणारच. तर मग ही एक हायकची टीका होती. लेन्स्की सुद्धा तेच म्हणतात की साम्यवादापेक्षा भिन्न समाजाच्या निर्मितीची शक्यता असू शकते, ना की साम्यवादाच भविष्यात असू शकतो. असं असलं तरी मार्क्सचं म्हणजे आता शेवट हा एंड असतो कन्क्लुजनचा. इथं बघा मी काय लिहिलंय की थोडक्यात मार्क्स यांचं साम्यवादाच्या बाबतीत अद्यापणे पूर्ण झालेलं नसलं तरी सुद्धा USSR किंवा चीनच्या स्वरूपात त्याचे प्रयोग मात्र घडलेले आहेत जगभरात.
तर हा अशा प्रकारे कन्क्लुजन करून तुम्ही विषय संपवू शकता. ही मार्क्सचा फक्त पहिला टॉपिक झालेला आहे, आपल्याला भरपूर टॉपिक अजून मार्क्सचे घ्यायचे, तर इथून पुढचे 2-3 लेक्चर अजून मार्क्स होतील. तोपर्यंत कनेक्टेड राहा. आणि माझा मी नंबर इथं देतो, मला काही अडचण असली, कोणी समाजशास्त्रामधलं अभ्यास करत असलं, मराठीत अभ्यास करत असलं तर मला कॉन्टॅक्ट करा, कारण तुमच्या प्रिपरेशनमध्ये आत्ताच शार्पण आणला पाहिजे. जर तुम्ही एमपीएससीला टार्गेट करत असाल किंवा यूपीएससीच्या हिशोबाने असेल तर मला कॉन्टॅक्ट करून मग आपण बोलू शकतो पुढचं भविष्यात काय होऊ शकतं ते. चालेल, मग इथेच थांबूया. धन्यवाद.